काही दिवसांपूर्वीच एका जवळच्या व्यक्तीने माझ्यावर काहीतरी टीका केली, त्याचा मला खूप राग आला. पण नंतर मला कळालं की इथे मी लॉजिकली वागत नाहीये. क्रोध ही जी पहिली येणारी प्रतिक्रिया आहे ही आपल्यातल्या एका जनावराकडून येत असते. जसं की कुणी हात उगारण्यासाठी आपल्यावर हात उचललेला असेल तर आपण लगेच झुकतो किंवा झोपेतून अगदी दचकून उठतो, तशा प्रकारची. पण एक माणूस म्हणून जी आपल्यातून येणारी प्रतिक्रिया असेल ती नक्कीच एक तर्कशुद्धतेतून आलेली प्रतिक्रिया असेल. आणि साहजिकच क्रोध हा कधीच तर्कशुद्ध नसतो, हा नेहमी आपल्यातल्या त्या जनावराकडून येणारा असतो. मी अहंकाराने विचार करायला लागलो होतो. या व्यक्तीने असं म्हणायला पाहिजे नव्हतं, मान्य आहे, पण त्या गोष्टीत राईचा पर्वत करायची देखील मला काहीच गरज नाही. तो तसा बोलला कारण त्याला तसं वाटलं असेल आणि विषय इथेच संपला. मी इथे रागाने प्रत्युत्तर देणं काहीच गरजेचं नाही. देवाने मला खूप मोठी शक्ती दिलेली आहे आणि ती म्हणजे सहनशीलता. मार्कस ऑरेलियस म्हणतात की ह्या गोष्टीला कोणत्या गोष्टीत रूपांतरित करण्याची गरज नाहीये. म्हणजे पुढचा व्यक्ती काहीतरी बोलतोय त्याला प्रतिक्रिया देणं किंवा त्या बोलण्याला माझ्या स्वतःच्या आत घेऊन स्वतःला आग लावून घेणं हे गरजेचं नाहीये. मी त्याला बाहेरच्या बाहेरच झिडकारू शकतो आणि त्याचं अस्तित्व नाकारू शकतो. तो तसा बोलला कारण कारण वगैरे काहीच नाही, अगदी तटस्थता. याला चांगलं किंवा वाईट न म्हणता याला सपशेल नकारून पुढे जाता आलंच पाहिजे. कारण असं केलं तरच कुठे मी स्वतःची खरी प्रगती करू शकेल. अहंकार, गर्व, ईर्ष्या, मत्सर हे काहीच कामाचं नाही. त्याने फक्त माझं नुकसानच होणार आहे. आणि कुठेतरी आपण त्याच्याकडून आदराची अपेक्षा करून आपल्या नकळत आपण त्याची गुलामगिरी पत्करतोय. म्हणजे त्याने आदर दिला तरच मी समाधानी होईल का? माझं सुख हे खरंच त्याच्या आदरावर निर्भर असेल का? तसं असेल तर मी माझं खरं स्वातंत्र्य नाकारतोय. याचा अर्थ हे नाही की लोक काहीही बोलले तरी मी जसं वागायचं तसंच वागणार. तर या उलट जे तर्कशुद्ध आहे ते नक्की करायचं आणि ते करत असताना लोकांचा विचार अजिबात न करणे. आपल्याला स्वतःच्या मनात एक किल्ला बनवायचा आहे. त्या किल्ल्यात कोणतीच इच्छा शिरकाव करू शकणार नाही. तिथे तर्कशुद्ध जे आहे तेच विजयी होणार. आणि जेव्हा आपण स्वतःच्या मनाला या किल्ल्यात ठेवू तेव्हा कोणतंच दुःख, कोणताच क्रोध, कोणतीच अशांती आपल्यात शिरकाव करू शकणार नाही, असं मार्कस ऑरेलियस म्हणतात. मग आता मला राग येतोच तर मी कोणता पापी माणूस आहे का? मला स्वतःची लाज वाटली पाहिजे का? तर नाही. जेव्हा कधी तुम्हाला एखाद्या प्रसंगाचा किंवा एखाद्या व्यक्तीचा राग येईल तेव्हा त्याच्यातून तुमची जी प्रतिक्रिया येणार आहे ती रागातून येऊ न देता एका तर्कशुद्धतेतून येऊ द्या. जेव्हा ही सवय तुम्ही स्वतःला लावाल तेव्हा नक्कीच तुम्ही स्वतःवर विजय मिळवलेला असेल.